बावी तुळशीसह बेंद ओढ्यात उजनीचे पाणी, सिंचन विभागाचा हिरवा कंदील. आमदार दादा मामा शिंदे यांचा मास्टर स्ट्रोक. पाण्यासाठी आमदारकी सोडण्याची केली होती भाषा. गेल्या अनेक वर्षांपासून माढा तालुक्यातील बावी, तुळशी, अंजनगाव तसेच करमाळा विधानसभेतील 36 गावांपैकी बेंद ओढ्यावर आधारित असलेली भोगेवाडी, पिंपळखुटे, अंबड, कुर्डू व त्या खालील गावांना उजनीचे पाणी बेंद ओढ्याच्या माध्यमातून मिळावे यासाठी उग्र आणि तीव्र स्वरूपात सर्वपक्षीय आंदोलने अनेक वेळा झाली होती. डझनभर नेत्यांनी कुर्डूमध्ये आंदोलनात येऊन आम्ही पाणी देणार अशी आश्वासने दिली, पण ती आश्वासने हवेतच राहिली. अखेर बेंद ओढ्यात पाणी सोडण्याच्या मागणीला आमदार संजय मामा शिंदे यांनी मागील नागपूरच्या अधिवेशनात लक्षवेधी करीत पाण्याचा प्रश्न गंभीर आहे असे सांगत सरकारला सावध केले होते. वेळोवेळी आमदार संजय मामा शिंदे यांनी संबंधित विभागात मंत्री व प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोरच बैठका लावल्या होत्या. अखेर काल सिंचन भवनमध्ये झालेल्या बैठकीतून आमदार बबनदादा शिंदे व आमदार संजय मामा शिंदे बंधू यांनी पाणी सोडण्याचे पत्रच घेऊन आले. त्यानंतर सोशल माध्यमातून आमदार शिंदे बंधूवर कौतुकाचा पाऊस बरसलेला पाहायला मिळाला आहे. आमदार शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा करून देखील सरकारने पहिल्यांदा या मागणीकडे दुर्लक्ष केले होते, परंतु याचाच परिणाम झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळाला. गत लोकसभेत कुर्डू ग्रामपंचायतने निवडणुकीवरती बहिष्कार टाकला आणि बेंद ओढ्यात उजनीचे पाणी सोडण्याची मागणी तीव्र स्वरूपात पुढे आणली होती. आमदार संजय मामा शिंदे यांनी आमदारकी मिळताच सिंचन योजनांवर सूक्ष्मपणे काम करण्यास सुरुवात केली होती. कुर्डू येथील मागील विधानसभेच्या अखेरच्या सभेला संबोधित करताना आमदार संजय शिंदे यांनी आपण जर पाणी नाही आणले तर आमदारकी सोडतो, परत मत मागायला गावात दारात येणार नाही असा पण केला होता. अखेर आमदार शिंदे यांनी बोललेला शब्द खरा करून दाखवत बेंद ओढ्यात पाणी सोडण्याच्या मागणीला अडथळे आणणाऱ्या अनेकांना कात्रजचा घाट दाखवत कुर्डू व इतर गावांना दिलेला शब्द पाळला आहे. त्यामुळे हा मोठा मास्टर स्ट्रोक मानला जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.